आता आपण किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी खरं तर आहोत. या ठिकाणी माझ्यासोबत कुसूर गावातील काही शेतकरी आहेत, युवा शेतकरी. आणि हे जर पाहिलं आपण, अतिशय विदारक दृश्य दिसते. हाता तोंडाशी आलेला घास कोणीतरी हिसकावून घेणं तर यालाच म्हणतात. खरं तर ह्या शेतकऱ्याच्या ऊसाची तोड एक महिन्यापूर्वीच आली होती आणि आज या ठिकाणी शेजारी हार्वेस्टर देखील चालू होता. स्पार्किंग झालं. या स्पार्किंगमध्ये तब्बल 20 एकर क्षेत्र बाधित झाले, म्हणजे हा जो शेतकरी आहे त्याचं आणि शेजारच्यांचं. आता आपण जर या ऊसाची अवस्था पाहिली, फक्त लाकडं शिल्लक राहिलीत. अतिशय भयानक असं दृश्य खरं तर या ठिकाणी आहे. खाली हार्वेस्टर देखील चालू आहे आणि याचा जो आंबा होता शेतालगत, आंब्याला देखील आई लागून पूर्ण आंबा जळाला आहे. काय काय नुकसान झालं आपण मित्र तर
एक मिनिट बोल फक्त, काय झालं?
आपलं नाव सांगा आणि नेमकी काय घटना झाली, कधी ते झाली ते सांगा.
शहाजी बाजीराव दुराफे माझं नाव आहे.
बरं.
या ठिकाणी आपल्या शेतामध्ये आता दोन हॅव्रेस्टरच्या मशीन आल्या होत्या.
ओके.
त्यातलं एका वायरीला धक्का लागून खांबळ्यावरून स्फोट झाला आणि त्यातून शेजारच्याच्या ऊसामध्ये आग लागली.
बर.
मग तिकडची आग इकडं स्प्रेड झाली. आणि हो, लगतच आहे.
म्हणजे ते क्षेत्र लगतच आहे का?
ते रस्त्याच्या पलीकडं होतं तरी सुद्धा आगीचा हे जास्त होता, भडका खूप होता, त्यामुळे इकडं आग लागली.
भडका खूप होता.
आणि त्यानंतर आपलं पण मग ड्रीपचं नुकसान झालं, ऊस पण जळाला गेला, त्यांचा पण जळाला गेला आणि त्यांचं ड्रीप पण होती, पाईप पण होते. म्हणजे असे सगळेच आता शेजारचे जे शेतकरी आहेत, आदेश आहेत या ठिकाणी, त्यांचंसुद्धा जे पाईपलाईन वरून जे होती, म्हणजे जमिनीच्या वरून, तर ती सुद्धा पाईप जळाले गेले. गव्हाचं क्षेत्र त्यांनी हे केलं होतं, पण ते सुद्धा जळालं गेलं. म्हणजे अशी सगळी बाजूंनी नुकसान झाली. आता चेअरमन साहेब आले होते, बघू आता काय होतं ते. ठीक.
दादांनी काय शब्द दिला? तुमची भेट झाली की दादांसोबत?
नाही अजून. ठीक.
ठीक आहे. अजून काय काय याच्यामध्ये जळालंय? आणि इथं आंब्याची बाग दिसते, म्हणजे आज झाड देखील, ते देखील पूर्ण आई लागली त्याला.
हो, आंब्याला पण आई लागली. ज्या आंब्याच्या हुंड्या लावलेल्या आहेत छोट्या छोट्या बांधाच्या कडेला, त्यासुद्धा जळालेल्या आहेत.
तुमचा हा ऊस तोडीला आला होता का?
हो, तोड आपली पहिलीच मंजूर झालेली. एक वावर माझं एक क्षेत्र तोडून गेलेलं होतं.
बरं.
पहिले पण आपल्या काही गाड्या गेलेल्या आहेत आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा आले ते मशीन, थोडंसं लेट झालं होतं, पण त्या याच्यामध्ये मी पाईप काढून ठेवल्यामुळं थोडंसं वाळायला लागला होता ऊस, म्हणजे सुकायला लागला होता. मग त्यामुळं आगीचा जो प्रभाव होता तो पटकन वाढला गेला आणि ऊस पूर्ण जळून गेला.
आता आपण पाहतो या ठिकाणी जर पाहिलं म्हणजे फुटेजमध्ये तर फक्त लाकडंच दिसत आहेत. आता हे ऊसाचं काय टनेज भरायचं आणि काय याच्यातून म्हणजे तुम्हाला प्रॉफिट? आधीच याच्यामध्ये मायनस करतात, ऊसाचं जे हे आहे ते घटवतात ना, म्हणजे जळीत ऊस जर असेल तर काही
जळीत ऊस जरी घटवतात तरी सुद्धा जेव्हा आपला पहिला प्लॉट तोडला होता त्यावेळी ऊस हिरवा होता, परंतु थोडीशी तोड हे झाली होती, म्हणजे थोडीशी बारगळली होती. थोडे नंबर कोणाचे आजूबाजूच्या शेतकऱ्यांचे पण चालू होते, त्यामुळं थोडी आपल्याला तोडीचं जे प्रमाण होतं ते जास्त असल्यामुळं समजा नसन मॅनेज झालं. पण ते त्या याच्यामध्ये आपलं आता वाळल्यामुळं, जास्त वाळल्यामुळं ते आग जास्त पेटली आणि ऊसाला आता मग काही हे नाही राहिलं आपल्या असं.
आता याच्यातून काय प्रॉफिट होईल असं वाटते तुम्हाला?
नाही, आता पूर्ण लॉसच आहे.
आता त्याच्यासोबत तुमचे ड्रिपच्या नळ्या पण जळाल्या, पाईप देखील, पाईपलाईनचे पाईप जळाले, ही नुकसान भरपाईचं काय आता?
कारण नळ्या पण गेल्यात, पाईप वगैरे सगळं. हो हो हो. ते आता पुढे काय असेल ते बघू आपण.
आता हे किती क्षेत्र आहे म्हणजे आपलं आणि जे शेजारच्याचं आहे ते एकूण,
जे शेजारच्यांचं आहे ते माझ्यापेक्षा जास्त आहे.
म्हणजे एकूण क्षेत्र किती असेल दोघांचं?
पण त्यांचा ऊस ओला असल्यामुळं आता तो लगेच मशीन चालू आहे समजा.
हम्म.
कारखान्याची सुद्धा चांगली तयारी आहे या ठिकाणी.
हम्म.
हे जे म्हणजे मशीन वगैरे आपण पाहतोय, हार्वेस्टर चालू आहे, तर तो लगेच माल जर कारखान्यापर्यंत पोहोचला तर आपल्याला म्हणजे त्यांचं टनेज समजा घटण्याचं जे प्रमाण असतं, कारण 2-3 दिवस जर लेट जर झालं तर ते प्रमाण हे कमी होईल, साखरेची तीव्रता किंवा पाण्याची.
हम्म. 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 जळीत क्षेत्र किती आहे सगळं?
सगळं जळीत क्षेत्र आहे जवळपास 15 एकर.
15 एकर.
हो.
अवघड आहे सगळं. 15 एकर क्षेत्र जळीत झालेलं आहे. माझ्यासोबत ज्येष्ठ पत्रकार इतुबाई आहेत. इतुबाई, खरं तर अशा पद्धतीने जळीत होतोय. जळीताच्या घटना देखील वारंवार जुन्नर तालुक्यात मोठ्या प्रमाणात होत आहेत. रोज आपण पाहतोय कुठं ना कुठं आग लागलेली दिसते. उपाययोजना आपल्याकडे कमी आहेत का, किंवा MSEBनं अद्ययावत काय केलं पाहिजे का? झोळ पडले होते तारांना आपण पाहतोय, हार्वेस्टरचा धक्का लागला आणि ते स्फोट होऊन म्हणजे स्पार्किंग होऊन खरं तर ही सगळी घटना झालेली आहे.
गेल्या आठवड्यापासून किंवा त्याच्यापेक्षा जास्त दिवसापासून पिंपळगाव, बोरी आपल्या परिसरात जुन्नर तालुक्यात 4-5 घटना घडलेल्या ऐकिवात आहेत.
नारायणगावला देखील मोठ्या प्रमाणात ऊस जळाला होता.
हो हो. आता ज्यावेळी ऊसतोड होती त्यावेळी हार्वेस्टर आणि तिथल्या लाईटच्या ज्या वरच्या जाणाऱ्या तारा आहेत याची काळजी घेणं फार गरजेचं आहे. आज 10 ते 15 एकर ऊस म्हणजे फार मोठं नुकसान आहे शेतकऱ्यांचं. आता यांचा विमा आहे की नाही किंवा त्यांना आता भरपाई कशी मिळणार हा विषय वेगळा आहे, परंतु दिवसेंदिवस उन्हाची झळ वाढत आहे, गरमी वाढत आहे, त्याच्यातच तो या अशा घटना अधिक होऊ शकतात.
तीव्रता.
तर शेतकऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे आणि संबंधित त्या जे वाहन चालक आहेत त्यांनी स्वतःची काळजी घेतली पाहिजे.
ठीक आहे, आपण आता पुढच्या जे क्षेत्र आहे त्यांच्याकडे देखील जाऊयात. काय एकूणच सगळ्यांचं नुकसान आहे. आता ही आग पाहिलं तर माळावर देखील इकडे पसरली होती. इकडनं जागा आहे का जायला? तिकडनं जायला लागेल का? ठीक आहे, हरकत नाही, आपण तिकडनं जाऊया. आता हा ऊस मी तुम्हाला पुन्हा एकदा थोडा झूम करून दाखवतो. युवा शेतकऱ्यांनी उभं राहायचं तरी कसं? नैसर्गिक आपदा असते. आता जे ड्रीप वगैरे जळाले ते देखील तुम्हाला मी दाखवतो. इथं किल्ले शिवनेरी आहे. किल्ले शिवनेरीच्या अगदी पायथ्याशी हे सगळं क्षेत्र आहे बाधित झालेलं. 10 ते 15 एकर म्हणजे जवळपास 15 एकरच्या आसपास हे सगळं बाधित झालेलं क्षेत्र आहे. आजूबाजूची झाडंसुद्धा सगळी जळून खाक झालीत आपण जर पाहिलं.
हवेने कधी पेट घेतली?
काय
हे
हे काय अजून पण
ठीक आहे,
हो का?
यांची
हे झालंय ना पूर्ण?
ठीक आहे. या ठिकाणी आपण थोडंसं आत जाऊन दाखवूयात. पाण्याची पाईपलाईनचे पाईप,
हो, चावी दे ना मला, ती गाडी बाजूला काढा.
त्यासोबतच ह्याची काही ड्रिपची लाईन आहे, हा पाईप आणि सोबत ड्रिपची लाईन आहे. अगदीच कोळसा झाला या सगळ्याचा. तुम्हाला आता जो आंबा होता याच्या बाजूला तो देखील दाखवतोय. तर आंब्यान देखील पूर्ण आहे लागल्यामुळे आंबा देखील पूर्ण जळून गेला. हे काय अजूनही आग जी आहे ती धुमसताना आपल्याला दिसते, इथं धूर येतोय. हाच तो आंबा आहे मित्रांनो. जे बाजूचे जे काही क्षेत्र आहे फार मोठ्या प्रमाणात आग लागली होती. ऊसाचा ऑलमोस्ट कोळसा झालेला आहे सगळा. हाच तो आंबा, आहीमुळं या आंब्याच्या खालून देखील सगळी आग लागली होती. आंबा पूर्ण जळून खाक झाला आहे. आता ही पानं देखील काही दिवसामध्ये सगळी गळून पडतील. जे काही छोटे छोटे यांनी आंबे लावले होते, हे आपलं क्षेत्र आहे ना इथं, हे किती आंबे लावले होते अशा बाजूला?
बरेच आहेत, तरी 25 एक हुंड्या आहेत.
सगळं जळून गेल्या का? 25 एक हुंड्या बांधायला लावल्या होत्या त्यांनी. किती वर्षाच्या झाल्या त्या? 3 एक वर्षाच्या.
एक हां,
कारण याला आता आंब म्हणजे फळ लागलेलं दिसतंय ना. ठीक आहे, याला आता फळधारणा देखील झाली होती. 3 एक वर्षाची आसपास असतील. आणि लाईनीत अशा बऱ्याच आहेत आपण जर पाहिलं, या सगळ्या आंब्याच्या हुंड्या जळून गेलेल्या आहेत. आपण त्यांना विचारूया एकूणच दुराफे, एकूण किती नुकसान झालं असेल अंदाजे आता तुम्ही जे प्राथमिक पाहताय,
आता ते
जे आता हे आंबे हुंड्या पाईप,
आंबे, पाईप, ड्रीप, ऊस, ऊसाचं होणारं मार्जिन, पुन्हा जे आपले ह्याचं जे म्हणजे टनेजचं जे प्रमाण आहे ते सुद्धा घटणार.
ऊसाचं होणारं मार्जिन तर आता विषयच नाही काय.
अशा सर्व गोष्टींनी जर विचार केला तर भरपूर नुकसान आहे. त्याचं आता जे कॅल्क्युलेशन आहे ते आपल्याला करावंच लागेल नंतर, म्हणजे त्याशिवाय नाही काढलं अजून.
म्हणजे अजून ते काढलं नाही तुम्ही. ठीक आहे, पण काही लाखांमध्ये नक्कीच त्याचं नुकसान असेल.
नक्कीच नुकसान हो.
हा सगळाच परिसर या ठिकाणी जळून गेलेला आहे आगीमुळे. हे छोट्या छोट्या आंब्याच्या हुंड्या, म्हणजे अगदी शेवटपर्यंत त्यांनी बांधायला आंब्याची झाडं लावली होती, एक सुद्धा झाड जगलं नाही त्याच्यामध्ये, सगळी झाडं जळून गेली. खाली हार्वेस्टर चालू आहे, खाली देखील ऊस जळाला होता, खाली आता हार्वेस्टर चालू आहे तातडीने कारखान्यानी मोकळ्या जळीत ऊस आहे ते काढायचं चालू आहे. परंतु आपण जर पाहिलं या शेतकऱ्याचं पाईप म्हणजे काही राहिलंच नाही, अजूनही आग धुमसते. हे खाली सगळे पाईप आता अक्षरशः कोळसा झाला आहे पाईपांचा, म्हणजे संपूर्ण पाईपलाईन ही जळून गेलेली आहे शेतकऱ्याची. बाजूचे देखील आहेत त्यांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, पण तिकडे देखील जाणार. आता हे जे आंब्याच्या हुंड्या दिसत आहेत याला ही पानं कडक झाली, ती काही दिवसामध्ये सगळी पानं गळून पडणार नाही, झाड देखील जळून जाणार. कारखान्याची यंत्रणा या ठिकाणी आलेली आहे. इकडं देखील एक क्षेत्र जे आहे ते देखील जळालेलं आहे. म्हणजे अगदी इथपासून या घराच्या पाठीमागून पुढचं आणि मगाशी आलो आपण, हे त्या गाड्या दिसत आहेत तिथपर्यंत. कुसूरगावच्या हद्दीमध्ये असणारं एक सगळं क्षेत्र आहे. मुळात आपण आता मी तुम्हाला वायर दाखवतो, खूप जवळून काही वायर आहेत. या सगळ्या आगीला कारणीभूत ठरणाऱ्या ज्या वायर आहेत त्या वायर मी तुम्हाला दाखवतो आता.
इथे काहीतरी गोठा देखील होता.
इथनं माझे 2.75 एकर.
इथं काय झालं नेमकी?
इथे आपली काही शेतीची अवजारं होती, पाईप वगैरे होते, इथं पाहू शकता आपण.
हा, म्हणजे गोठ्या टाईप होतं तुमचं थोडक्यात.
हो हो हो. ते पण आता त्याच्यासोबतच ते जळून गेलेलं आहे पूर्ण.
म्हणजे शेतीची अवजारं पण जळून गेली त्याच्यासोबत.
हो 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 हो.
आणि आग नेमकी जी लागली कुठं? आगीचं मेन कारण कुठं येते?
मेन ठिकाण तिथं खांबळ्यावरून ठिणग्या पडल्या आणि ऊसामध्ये पडल्यामुळं ते ऊस पटकन हे झालं.
पहिला पहिला आग कुठल्या उसाला लागला होता?
त्या पलीकडचा रस्त्याच्या पलीकडे.
ठीक आहे, आपण तिकडे जाऊया. हां, तिकडे जाऊया. आता हे जे पाहिलं आपण ते वायर खूप खाली येते या सगळ्या, अजूनही हे काय जळतं इथं सगळं. हे क्षेत्र हे देखील जळून खाक झाले फार. त्याच्यानंतर हा खालचा ऊस,
हे या घराचं कनेक्शन आहे.
हे ही वायर कशाने तुटली?
हां, त्याच्यामुळं सुटली, स्पार्किंगमुळं सुटली.
अच्छा, म्हणजे
इथून एक कनेक्शन गेलेलं आहे, ते कनेक्शन खाली कोसळल्यामुळं मग सगळा स्प्रेड झाला आहे.
हा ही जी वायर तिकडे गेली ती
हो हो. पण सगळ्यात पहिले आग इथे लागली त्या खांबळ्यापाशी.
बर
खांबळ्यावरून खाली ठिणग्या पडल्या.
ह्या खांबळ्यापाशी लागली का?
हो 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 हो.
हा जो खांबळा दिसतो इथून, इथून ठिणग्या खाली पडल्या आणि हा ऊस पेटत गेला.
त्या आणि पूर्ण पूर्ण पेटत गेला आणि रस्त्याच्या पलीकडे सुद्धा मग आपल्या ऊसाकडे ते स्प्रेड झालं पूर्ण. मग इकडे सुद्धा.
आता आपण पाहतो ह्या तारा तर अगदी खालीच आहेत MSCBच्या, म्हणजे ऊसाला सुद्धा खेटत असेल मोठा ऊस झाल्यावर.
हो नाही, पण इकडे इकडे मशीन नव्हती लावली समजा, पण इथे या वरच्या वावरामध्ये लावली होती.
मशीन कुठं लावली होती त्यांनी? वरच्या वरात, म्हणजे जी घराकडे जाणारी लाईन आहे तिला धक्का लागला, जाळ झाला.
हो, तिला धक्का लागला आणि इकडे इकडे स्फोट झाला.
जाळ झाल्यामुळं हे क्षेत्र पेटलं, हे क्षेत्र पेटल्यामुळे बाजूचं क्षेत्र पेटलं आणि अशा पद्धतीने ती आग सगळी वरपर्यंत गेली.
हो, स्प्रेड होत गेली. हो, आणि खालीपर्यंत पण गेलेली आहे. खाली पाहू शकता आपण, खाली पण भरपूर मोठमोठे प्लॉट आहेत.
खाली चला ना, खाली दाखव ना. इकडे काय कांदे वगैरे आहेत ना?
कारण हा अख्खा ऊसाचा जो पट्टा आहे तो संपूर्ण हे झालेला आहे.
चला पुढे दाखवा आम्हाला काय काय झालं.
इथे आता आपण पाहू शकतो झाडं आहेत पुढे, त्या झाडांमधून अजून सुद्धा.
म्हणजे ह्या अशी ही आग खालपर्यंत गेली बाहेर.
हो हो, खालपर्यंत गेलेली आहे.
अरे बापरे, हे पाईप वगैरे सुद्धा जळालेत सगळे.
हो.
विहिरीच्या तिथे पण काय जळते आतमध्ये.
हां, कनेक्शन वगैरे हे ह्याचं पण प्रमाण विहिरीच्या कडेचे ते काय पाईप, मोटर खाली गेलेली आहे. मोटरीचा जो पाईप होता तो वरती जळाल्यामुळं, आधार नसल्यामुळं खाली गेली.
मोटर हा आधार नसल्यामुळे मोटर खाली गेली.
केबल पण जळाली आहे ती.
अरे रे, बरंच क्षेत्र बाधित आहे. आता हे सगळं क्षेत्र जळालेलं आहे इकडचं.
हो हो हो, सगळं जळालेलं आहे. आता हे पाहू शकता आपण, तानाजी शेठ ठोसर यांचं क्षेत्र आपल्या शेजारी, बांधाच्या शेजारी आहे.
अच्छा, म्हणजे त्यांचं पण जळालं सगळं.
त्यांचं पण जळालेलं आहे. त्यांचे पाईप जळाले, ड्रीप पण होती याच्यामध्ये.
अरे खाली ऊसाचं क्षेत्र आहे, वरती कांद्याचं क्षेत्र आहे. म्हणजे जो ऊस होता तो सगळा आता आपण पाहतो की कांद्याच्या पातीने देखील आई पकडली होती.
हो,
या सगळ्या पाती.
जे हा ऊस पेटल्यानंतर जे धुराचं प्रमाण होतं त्याच्यामुळे आपल्या जी फुलांची जी नुकसान आहे ती सुद्धा फुलांवर त्याच्यावरून धूर जो गेलेला आहे त्याच्यामुळे ती काळी पडण्याची शक्यता आहे किंवा त्याच्यावर एक तांबारी सारखा जो प्रकार आहे तो होऊ शकतो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हा म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात धूर या ठिकाणी झाला होता.
हो हो हो, धुराचं प्रमाण जास्त होतं.
मग ते आग विझवली कशी?
विझवण्यासाठी आपल्याला अग्निशामकची गाडी आली होती,
आपण आता हे क्षेत्र तर खूप मोठं आहे.
पण ते म्हणजे जास्त इतकं काय टाईम मिळाला नाही किंवा ते लवकरात लवकर ते जास्त हवेच्या प्रमाणामुळं ते पटकन पेटत गेलं आणि ते आग विझवणं थोडंसं म्हणजे इम्पॉसिबल अशक्य होतं.
हम्म. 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 अशक्य झालं, म्हणजे जेवढं जळालं आग त्याच्या पद्धतीने शांत झाली.
हो हो हो, त्याच्या पद्धतीने शांत झाली.
म्हणजे हा देखील प्लॉट जळाला,
हे पहा, हा जवळपास 5 ते 7 एकरचा प्लॉट आहे. याच्या खाली एक प्लॉट आहे, तिथं आता जाण्यासाठी आपल्याला रस्ता नाही आहे.
म्हणजे हे अख्खा प्लॉट जळाला.
पण हे हो अख्खा प्लॉट जळालेला आहे. हे पूर्ण जोडलेलं क्षेत्र आहे अख्खं, ते संपूर्ण क्षेत्र जोडलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्यानंतर आता इथून खाली जाऊन नाही देण्यासाठी गावकऱ्यांनी भरपूर प्रयत्न केले आणि तिथे ती आग थांबवण्यात आली. मग तिथून जर खाली गेली असती तर गव्हाचे जे प्लॉट होते ते सुद्धा जळाले असते.
हम्म, हम्म, हम्म. हा, अनेक क्षेत्र जळाले असते.
हो, त्यामुळं आणि
नशीब इथं की इथं कांदा होता, इथं जर ऊस असता किंवा दुसरं काय मोठं पीक असतं तर ते देखील जळालं असतं.
ते देखील जळालं असतं.
ठीक आहे, जाऊयात आपण पाठीमागं पुन्हा एकदा. आता इथं एक <clears throat> विहीर आहे, विहिरीपाशी आपण आलोय आता.
तो खाली गेले पाईप,
कुठला?
पाईप हे का इथून जो जळालेला पाईप आहे तो खाली गेलेला आहे.
अच्छा, हा पाईप. हां, म्हणजे मोटरसहित खाली पाण्यामध्ये.
हां, PVC pipe आहे, मोटरसहित खाली आहे आता तो. ती रस्सी पण जळालेली आहे, त्यामुळं त्यात आता काढणं मुश्किल आहे.
ठीक आहे, आता बाजूचं जे झाड दिसते ते अजूनही जळते.
आता हे पाणी किती खोल याच्यात अजून?
केबल वगैरे सगळं जळालेलं आहे. पाणी खोल अजून तरी 70 फुटाची आपली विहीर आहे. हे 30 फूट आणि खाली एक 40 एक फूट अजून पाणी आहे.
30-40 फूट अजून पाणी असेल.
हो हो हो
ठीक आहे, रशी देखील तुटलेली दिसते याच्यामध्ये.
हो.
पायपासहित मोटर खाली,
पाईपासहित मोटर खाली आहे.
त्याला फाउंडेशन असेल ना मोटर ठेवायला काही?
नाही, पाण्यातली मोटर आहे ना ती.
अच्छा, पाण्यातली मोटर.
पाण्यातली, हो हो. ती सगळ्यात तळाला राहते.
ओके. आता ती काढणार कशी आता ती?
आता तिला काढण्यासाठी आपल्याला पाण्यातच उतरून काढावी लागेल, दुसरा पर्याय नाही. आणि हे जे आपण क्षेत्रामध्ये पाहू शकतो, दरवर्षी म्हणजे इथे वन्यजीव जे आहेत, वाघाचं प्रमाण किंवा कोल्हे, हे ससे या ठिकाणी त्यांचंसुद्धा आता थोडीशी हानीच आहे त्यांच्या जीवाला.
हानी झाल्याची शक्यता नाकारता येत नाही.
हो हो हो. नाही ना, करता येत नाही. कारण दिवसासुद्धा आम्ही शेतकरी या ठिकाणी काम करत असताना इथे दिवसासुद्धा आम्हाला वाघ दिसतो. बिबट्याचं जे म्हणजे राहण्याचं जे ठिकाण आहे या ठिकाणी आहेच आहे.
हा, म्हणजे आता जेव्हा आता ऊस तुटून जाईल त्याच वेळेस आपल्याला कळेल की नेमकी हानी झाली की नाही झाली.
हो हो हो. हो हो हो.
खरं तर या नुकसानीमध्ये ज्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय ते ठोसर कंपनी देखील माझ्यासोबत आहे. पंकज शेठ, काय घटना झाली आणि नेमकी किती नुकसान झाले?
हो. आपला जवळजवळ 10 एकर ऊस होता, तो 10च्या 10 एकर जळून गेलेला आहे. त्याच्यामध्ये असणारे पाईप, त्याला लागणारा ड्रीप आणि त्याला लागणाऱ्या जे क्लिनिंगसाठी फिल्टर्स वगैरे आहेत ते सगळं जळून गेलेलं आहे. आणि ऊस हा 2 महिन्यानंतर तुटणार होता, 1.5 महिन्यानंतर. तो 1.5 महिन्याआधीच आता तोडायला लागणार आहे.
दादा आलते का इथं?
दादा नाही, साहेब आलते, पाटील साहेब आलते, त्यांनी पाहून गेलेले आहेत. त्यांनी सांगितले तुम्ही आता ऊस तोडून घ्या पटकन, कारण लवकर तुटून नाही गेलं तर त्याचं वजन भरणार नाही. ते इथे
किती नुकसान झालं असेल अंदाजे आपलं?
आता अंदाज हे काढणं अशक्य आहे, पण जे मटेरियल जे जळाले ते जवळजवळ 2-2.5 लाखाचं मटेरियल जळालं असेल.
म्हणजे मटेरियल फक्त 2-2.5 लाखाचं आहे आणि जे ऊसाचं काही नुकसान आहे ते बाजूलाच आहे. म्हणजे ते जवळपास 10 एकर ऊसाचं नुकसान झालं.
ते तर वेगळंच, 10 एकर ऊसाचं नुकसान. आता ते ऊसाचं नुकसान आता कसं काढायचं तेच कळत नाही.
घटना झाली कशी नेमकी आणि किती वाजता झाली?
हे सुमारे 10 ते 11 वाजता झालेली आहे. तिथं हार्वेस्टर ऊस तोडण्यासाठी आलेला होता इथं दुराफ्यांचा. तो त्याच्यात त्या हार्वेस्टरमध्ये वायर, घराची वायर मेन लाईन असते, ती तुटल्यामुळे त्याने पाहिलं नाही, त्या हार्वेस्टरमुळे ती वायर तुटली आणि ती वायर तुटून ऊसात पडली आणि आमचा ऊस त्या वावराला लगतच होता. तर ते वावराला ती आग काय कंट्रोल करू शकत नाही ऊसाची, अग्निशामक दलाशिवाय काय कंट्रोल होणार नाही.
बरोबर.
अग्निशामक दलाला फोनही केलेला, पण ते जरा लेट झालं. त्यांनी आल्यानंतर त्यांनी त्यांचं काम केलं विझवण्याचं, पण तोपर्यंत 90% नुकसान झालेलं होतं.
आपण इतका मोठ्या प्रमाणात आपण पाहतोय की खाली अगदी तुमचं जे क्षेत्र आहे तिथपासून तर अगदी इकडं वरती माळापर्यंत, म्हणजे ती आग वरती माळाला देखील लागली होती.
ती आग एवढी भीषण होती की ती कंट्रोल करणं अशक्य होतं.
म्हणजे लगतचे
आमचे जवळजवळ 50 एक शेतकरी इथं उपस्थित झालेले होते, पण कोणी कोणाचा जीव धोक्यात घालून तर आग विझू शकत नाही.
म्हणजे आग तिच्या तिच्या पद्धतीने नंतर ते विझली.
हां, ती तिच्या पद्धतीने सगळं जाळून मग विझली.
तुमच्या जवळ लगत लागा. आपण पाहतोय अनेक शेतीचं साहित्य, आता हे जे शेतकरी यांचं देखील आंब्याच्या अनेक झाडांचं बागांचं नुकसान झालं.
हां, इथे शेजारी संदीप शेट आहेत, त्यांचं पण साहित्य, आंब्याची झाडं जळून गेलेली आहेत, त्यांचे पाईपाचं नुकसान झालं आहे. नशीब ती आग इथं गोट्यापर्यंत आली नाही, नाही ते हा गोटा पण तिथं जनावरं होती ते पण जळून गेले असते.
म्हणजे पशुधनाला देखील हानी झाली असती.
हो, त्यांचेच बंधू इथं मुंबईला राहणार आहे, त्यांचं घरही बंद होतं.
आता खरं तर आपण तर
नशीब त्यांच्या घरामध्ये आग गेली नाही, नाही तर त्यांचं घर तिन्ही साईडने आग लागली आहे, पण नशिबाने त्यांचं ते घर वाचलं.
हा, घराच्या अगदी तिन्ही साईडने आग लागलेली आहे आपल्याला. आपण पाहतो की अनेक वन्यजीव देखील या ऊसामध्ये असतात, म्हणजे त्याच्यामध्ये बिबटा असेल, ससा असेल, कोल्हे असतील,
हो हो, हरणं आहेत, आपलं सांबरं आहे तिथे, इथे परत तरस वगैरे हे सगळी जनावरं इथं.
म्हणजे वन्य प्राण्यांची हानी झाल्याची देखील शक्यता नाकारता येत नाही. ज्यावेळेस आता ऊस तुटून जाईल त्याच वेळेस ते समजेल.
आता ऊस तुटून गेल्यानंतर जर तिथे काही आढळलं तर आपण आपल्याला कळू शकतं ते.
आगीच्या घटना वारंवार घडतायत, काय म्हणजे आता याच्यावर उपाययोजना काय केल्या पाहिजेत?
आता ते सरकारच्या हातात आहे किंवा मग ऊसतोड
नाही, आता बऱ्याचदा काय होतं की ग्रामीण भागामध्ये आपण पाहतो लाईटचे झोळे आहेत ते बऱ्याचदा खाली असतात तारांचे,
ते लाईटचे ते वायर्स वगैरे त्यांनी ते नियमानुसार त्यांनी ते हाईट मेंटेन केली पाहिजे किंवा मग त्याचे दुरुस्तीकरण केलं पाहिजे. आता आमच्या शेतीमध्ये तुम्ही बघा, ऊसाला लगत आहे तार, जे तुम्ही तार बघू शकता ते ऊसाला चिटकून आहे.
बऱ्याचदा MSEB कडनं मेंटेनन्स होत नाही. हो, पाहिले आम्ही ते एकदमच, म्हणजे ऊस जर मोठा झाला तर टेकणार त्याला.
हां, त्याला थोडं जरी स्पार्किंग झालं तर ते दरवर्षी जळत राहणार ते. आता त्याला उपाययोजना ते महावितरणच्या हातात आहे, त्यांनी ते नीट करून घेतलं पाहिजे.